Shirur तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या आणखी काही पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या झाल्यात. यावेळी पुणे जिल्हा नियोजन समितीवर नव्यानेच नियुक्ती झालेल्या Shirur तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष रवी बापू काळे व हवेली तालुक्याचे दिलीप नाना वाल्हेकर यांचा Shirur तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार पोपटराव गावडे हे होते. यावेळी आपल्या मनोगतात माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र जगदाळे पाटील व तालुका अध्यक्ष रवी बापू काळे यांच्यासह अनेकांनी आमदार पवार यांच्यावर जोरदार टीका केली. या कार्यक्रमासाठी महिला जिल्हाध्यक्षा मोनिका हरगुडे, महिला प्रदेश चिटणीस तृप्ती सरोदे, महिला तालुका अध्यक्षा आरती भुजबळ, महिला शहराध्यक्षा श्रुतिका रंजन झांबरे, जिल्हा उपाध्यक्ष संतोष शितोळे, तालुका युवकाध्यक्ष अमोल वरपे, Shirur शहराध्यक्ष शरद कालेवार, शहर कार्याध्यक्ष अविनाश मल्लाव, सामाजिक न्याय विभागाचे तालुका अध्यक्ष दादाभाऊ लोखंडे व महिला तालुका अध्यक्षा रोहिणी शेंडगे, डॉक्टर संतोष जाधव, शहर युवती अध्यक्षा पूनम मुत्याल, शहर युवकाध्यक्ष एजाज बागवान, सादिक बागवान, सोनू काळोखे, दत्ता जाधव, जयसिंग जगदाळे आदी पदाधिकाऱ्यांसह पांडुरंग दुर्गे, दौलत खेडकर, अरुण खेडकर, रंजन झांबरे, शिवसेनेचे मयूर थोरात, माजी नगरसेविका ज्योती लोखंडे व मनीषा कालेवार आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युवती तालुकाध्यक्षा तज्ञिका कर्डिले यांनी केले, तर आभार श्रुतिका झांबरे यांनी मानले. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
खूप काळायला लावली 8-9 महिन्यापूर्वी.
पाहूया.
बापूंना सांगायचं एकच एक कारण आहे की बाबा आपल्याला अजितदादांचं चॅलेंज पूर्ण करायचं. बापू, तुमची खूप गरज लागणार आहे आणि तुमच्याकडून आम्ही कमी कामं घेतो. शरद भाऊ आहेत आमचे मार्गदर्शक. तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा देतो Shirur शहर शिवसेनेच्या वतीने.
तत्कालीन नेतृत्वाच्या माध्यमातून कामं व्हावी हा कटाक्ष नेहमी राहिला. किंबहुना मध्यंतरीच्या काळामध्ये जिल्ह्याची मीटिंग असताना बापूसाहेब आम्ही सगळ्याच अध्यक्षांनी, 13 अध्यक्षांनी जिल्हाध्यक्षांकडे मागणी केली. त्यावेळी जिल्हा परिषद अस्तित्वात होती, म्हणजे प्रशासक नव्हते. तर आमदार अजितदादांच्या मध्ये असल्याची माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जाणीव या ठिकाणी झालेली आहे. अगदी संघटनेमध्ये विचार केला तर आमचा मोहोळचा आमदार त्या ठिकाणी यशवंत तात्या माने असतील किंवा आमचा अमोलजी मेटकरींची तर पत्रकार, म्हणजे संघटनेमध्ये तुमच्या कार्य नेतृत्वाची कसं कुशलता जर दिसली तर त्याला न्याय देण्याचं काम अगदी पत्रकार महोदय मोठ्या संख्येने उपस्थित त्यांनी पाहिलंय. अनेक विकासाची आता गेली 8-10 दिवस आपण पाहतोय की भल्या पहाटे उठणे आणि एखाद्या शहराची पाहणी करणे. परवा तर काल अचानकपणे पुढच्याचा एक अगदी सामान्य प्रश्न असतो की बाबा पद घ्यायचं म्हणजे काय करायचं, माझा समाजाला किती उपयोग होईल किंवा मला त्याचा फायदा काय. तर अगदी माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता आळंदी माधोबासारख्या छोट्या गावातून अगदी प्रसिद्धी प्रमुख म्हणून मी युवकाचं 2003 साली पद घेतलं, परंतु त्या पदाला न्याय देण्याचं काम बापूसाहेब साक्षीदार आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी जी जी पदं मिळाली, मग युवक संघटनेमध्ये कोषाध्यक्ष झालो. कोषाध्यक्ष हे पद तर अतिशय झाल्यानंतर मी असेल, रवी बापू असेल, तातडीनं नामदार अजितदादांच्यावर पहिल्यापासून प्रेम करणारी करत आमची जोडगोळी मध्यंतरीचा मग इथला बाकीचा विषय या नेतृत्वाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचा निर्धार शपथविधीच्या दिवशी बरोबर त्या ठिकाणी त्याचंही मत परिवर्तन दादांची भूमिका आता जी जी क्लिअर जशी होत चालली आहे तशी तशी पदाधिकारी आतमध्ये पडण्याचं प्रमाण आता माझ्याकडे सुद्धा हवेली तालुक्यामध्ये खूप काही पदाधिकारी स्वतःहून इच्छुक आता इथं बसलेला असताना मला सांगायला तुम्हाला आनंद आणि अभिमान वाटेल की सकाळीच मी PA साहेबांशी दादांच्या बोलत होतो. आता बापून मी असताना साधारणपणे पत्रकार महोदय 50 लाख 60 लाख रुपयेपर्यंतचा निधी DPDC मेंबरला दरवर्षी आमदार खासदार सोडून दिला जातो निमंत्रित सदस्यांना म्हणजे आमच्यासारख्यांना. परंतु नामदार अजितदादांनी त्यांच्या काही फंडातला निधी म्हणजे जवळपास साहेब मला सांगायला आनंद वाटतो की आम्ही बऱ्यापैकी कोटीच्या कोटी उठाना उद्याच्या कार्यक्रमामध्ये घेतोय आणि याचं का साहेब.
परंतु बापू तुम्ही तर तिथं प्रामाणिकपणे होता. भले ते मराठीत म्हणे तुम्ही घरचा कडबा खायला आणि त्या ठिकाणी ते आपण इर्जिक म्हणतो त्या इर्जिकीला गेला पण पदरात काही पडलं नाही. परंतु आता नाना तुम्ही सांगितलं कमीत कमी आता तुम्हाला निधीच्या स्वरूपात तरी चांगल्या पद्धतीनं न्याय देता येणार आहे. बापूंचं एक वाक्य मला सातत्यानं आठवतंय. परमेश्वर बापू म्हणायचे आपल्या नेत्याला अपेक्षित आहे अशा पद्धतीने आपण बोलायचं आणि अशा पद्धतीने आपण चालायचं. म्हणजे आपल्या मताला काही किंमतच नाही का? आपल्याला काही अपेक्षा आहेत का नाही? गेले ते बापू दिवस ज्या सासू सांगायच्या आणि सुना ऐकायच्या. आता सुना सांगतात सासूबाई मी येते इकडे इकडे जा, तुम्ही हे हे करून घ्या. आता हे दिवस आहेत. आणि बरं झालं तुम्ही ती लवकर भूमिका घेतली, त्याच्यामुळे आमच्या सारख्याला थोडी विचार मांडण्याची संधी मिळाली. नाही तर माझे सुद्धा 5 वर्ष नाही म्हणलं तरी असेच गेले, दबावा दबावा दबावा. दाब तरी सहन किती करायचो, सहन पण झाला पाहिजे ना. पण आता ती परिस्थिती अशी, इतकं दाबलं इतकं दाबलं आता ते फुटलं, इतकं ताणलं की ते तुटलं. त्याच्यामुळे निश्चितपणे सगळे तरुण सहकारी तुमच्या बरं झालं भैया तुम्ही लवकर निर्णय घेतला. अशाच पद्धतीचे सगळे कार्यकर्ते निश्चितपणे मोनिकाताई निर्णय घेतील, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही ते काय बाबीनीवर हात केलं की तुम्ही निघाल्याच वर, पोरगं काय करतंय माझं, शाळेत गेलं का नाही, नवऱ्याचा नाश्ता झाला का नाही, आणि संध्याकाळी जेवायला तो त्याला निश्चित तुमचं म्हणजे कुटुंब मोठे, त्याच्यामुळे नवऱ्याला टायमाच्या टायमाला जेवण मिळत होतं, पोराला सोडायला तिथं तुमचे धीर होते. परंतु ज्यांचं कुटुंब जर असं असतं तुम्ही सांगा, बाबीने वर हात केला की मोनिकाताईची गाडी अर्धा तासात तिथं पोहोचायची, कशी जात होती मला पण कळत नव्हतं, कारण मला जायला 40 मिनिटं लागायचे. परंतु बरं झालं मोनिकाताई तुम्ही सुद्धा चांगल्या पद्धतीने आज या ठिकाणी डिसिजन घेतला. बापूंनी सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली. चांगल्या चांगल्या माणसाला चांगल्या ठिकाणी संधी मिळाली याचं एकमेव कारण आहे त्या ठिकाणी अजितदादांनी भूमिका घेतली.
दोघांचं नाव घेतलंय मी. आता ताईंचं लय स्पष्ट सांगणं योग्य नाही, रंजन भैयाचं सांगितलंय. त्याच्यामुळे आम्ही सगळेजण तुमच्याबरोबर खंबीरपणे उभे. बापूसाहेबांचं आपल्याला मार्गदर्शन असणार आहे. काम करेल त्याला निश्चितपणे नेतृत्व करण्याची संधी मिळाल्याशिवाय राहणार नाही. ही एक प्रमुख भूमिका इथून पुढे आपली सगळ्यांची असेल. जो काम करेल तो पद भोगेल, अशा पद्धतीचं नियोजन आपण सर्वजण एकत्र येऊन करूया. फक्त हाजी हाजी करायचे दिवस आता संपले. तिकडे कुणीतरी काय म्हणलं, बरोबर तुम्ही म्हणता तेच बरोबर. अहो खरं काय खोटं काय याचा कुठेतरी ताळमेळ होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं इथून पुढे अशा पद्धतीच्या मागं उभं राहत गेलो. बापू फार फोर्स केला, अजिबात मनामध्ये इच्छा नव्हती कारखान्यासाठी काम करण्याची, परंतु नेतृत्वाच्या काय ऐकायचं, नेतृत्वाचं ऐकायचं, परंतु नेतृत्व सुद्धा चुकीचं डिसिजन घेत आहे. हे कारखाना बंद पडल्यावर समजले आम्हाला, हे योग्य नाही. तसं पाहिलं तर शेतकऱ्याचा फार जिव्हाळ्याचा प्रश्न येतो. कारखाना हा चालूच राहिला पाहिजे होता, ज्याच्या हातामध्ये आपण 23 वर्ष कारखाना ठेवला, ही परिस्थिती येणं तसं पाहिजे लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि त्या ठिकाणी सांगितलं होतं, माझ्या वडिलांच्या नावाने तो कारखाना आहे, माझ्या वडिलांच्या नावाने तो कारखाना आहे, माझ्या वडिलांचं नाव मी कमी होऊन देणार नाही. परंतु आज काय परिस्थिती आपण पाहतोय. अहो आमच्यासारखे शेतकरी अनेक, बापू तुम्हापासून बापूंना घेऊन मी आतापर्यंत 4 वेळा दादांना भेटलो, माझ्या भागातल्या समस्या मांडल्या, अनेक याद्या बापूंकडे दिल्यात आणि निश्चितपणे त्या याद्या क्लिअर झाल्याशिवाय राहणार नाही. मी माझ्या इलेक्शनला जे जे शब्द दिले होते ते शब्द पूर्ण हे माझं कर्तव्य आहे आणि मी जे केलं होतं ते माझा नेता, त्या नेत्याला परत त्या ठिकाणी त्या पदावरती बसवायचं होतं, म्हणून या भागात विकास होणं गरजेचं होतं. परंतु माझ्यासारखं छोटंसं नेतृत्व परत उभारेल काय याची भीती असताना अशा अनेक जणांना कोणालाच त्या ठिकाणी सहकार्य केले गेलं नाही. मी असेल, मोनिकाताई असेल, आबाराजे मांढरे असेल, शशीभाऊ दसगुडे असतील, अनेक नावं सांगू शकतो मी की ज्यांना त्या ठिकाणी नेतृत्व करण्याची संधी दिली नाही. येऊन येऊन त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना सांगितलं जायचं, मी जे सांगल तेच ऐकायचं, रवीने सांगू नाही तर राजूने सांगू, अजिबात करायचं नाही. ही पद्धत चुकीची आहे. अहो रवी राजू सुद्धा तुमचाच होता.
अजितदादांच्या नेतृत्वाखालचा पॅनल आला होता, पण गोतावळ्याच्या राजकारणामध्ये आमचा बळी गेला काळे परिवाराचा आणि अशोक बापूंच्या ताब्यात आम्ही कारखाना दिला. आणि अशोक बापूंच्या राजकारणाची तिथून पुढं सुरुवात झाली. तेच 1.5 वर्षात परत दादा गेले, तिकडे चेअरमन झाले. गावडे साहेब हे आमदार होते. गावडे साहेबांच्या साक्षीने सांगतो, 1999 साहेब आमदार, दादा पाटील त्यांच्या बरोबर स्वतःचे 9 संचालक, अशोक बापूंना चेअरमन करून गावडे साहेबांच्या सारख्यांच्यावर अन्याय दादांनी त्या काळात केला, पण यांनी निष्ठावानांनी तो सहन केला, ताब्यात कारखाना दिला. गेली 25 वर्षे एकमुखी सत्ता पवार कुटुंबाच्या ताब्यात रावसाहेब दादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याची आहे का नाही मला सांगा. एकमेव तिथं मालक कोण होतं?
तर हे कुटुंब होतं. त्यांनी काम केलं, केसा इतकाही तुमच्या निष्ठेला तडा दिला नाही. राजीव पाटलांनी झोड झोड झोडले मला आता भाषणात, बाचा आहे माझा. मी तसाच वागायचो ना, नेत्याला अभिप्रेत असलेलं काम तुम्ही सगळे करा. मर तुमच्यासाठी मरलो तर तुम्ही जर आम्हाला गृहीत धरूनच वागत असाल आणि त्याची बरीचशी उदाहरणं बाराप्रमाणे तू कार्यकर्ता म्हणून, पक्षाची शिस्त म्हणून तुला त्याच पद्धतीने जावं लागेल. भले नेत्याचं काही गोष्टी चुकत असल्या तरी ही भूमिका आम्ही प्रामाणिकपणे पार करतो. शिंगाव घेणारा कार्यकर्ता दाखवा राजू पाटील. हे बस शिंगाव कोण घेत होतं पत्रकार परिषदेत? मयूर खरं सांगायचं, मीच घेतलं ना. कुणासाठी घेतलं? आढळराव दादाचं माझं भांडण होतं का? तुम्हीच बातम्या लावत होता बारावकर साहेब. अध्यक्ष असताना शिंगाव मी घेत होतो, कुणासाठी घेत होतो? पाळत होतो. रवी काळेला म्हणे, रवी काळेला थोडीफार तुमच्या इतकी नाही पण बुद्धी आहे. काळे तुमची एवढा किल्ला लढवतो काय, त्या संघटना चालवतो, चालवताना अनंत अडचणी असतात सर्व अँगलनी. बारावकर साहेब असतात ड्रायव्हर बी त्याचं पोटावर चालतं ड्रायव्हरचं. हे कोणत्या कार्यकर्त्याचं काळजी काट्यानं नेतृत्वानं कधीच रवी काळे जाऊ द्या बाजूला सोडा, पण कुठल्या कार्यकर्त्याला ताकद दिली का? हे दिवस असते का? कारखाना तुमच्या ताब्यात दिला नसता तर तुम्ही कुठे असता? सार्वत्रिक मार्केट कमिटीच्या पहिल्या निवडणुकीत पॅनल आला, तुम्ही पडला होता. काय राजकीय वडील माझे आमदार 62 साली होते, त्याच्यावर 40-42 वर्षांनी तुम्ही आमदार झालाय. मार्केट खरेदी विक्री संघाचे माझे वडील बारावकर साहेब झाले, संघामध्ये नाना विक्री संघात गेलो आणि मला तिथं दौत दिसली शाईची. काय दिसली? शाईची दौत दिसली. मी शाळेतला विद्यार्थी होतो, मी माझ्या पेनात त्या दौतीतली शाई भरली. मला काकाजी इतके रागवले, चिडले की ती लोकांची प्रॉपर्टी आहे, ती समाजाचं खरेदी विक्री संघ आहे, त्याचा दुरुपयोग असा करायचा नाही. आता मला सांग, गेली 25 वर्ष तुम्ही कारखान्याचे निर्विवाद सत्ताधीश आहात, चेअरमन असता निर्विवाद. मग ऊसात सुद्धा साई असते, साई दौतूत शाई होती. दौतीत काय होती? शाई होती. ऊसात काय असती? साई. साई खाली कधी गोराळा जाऊन ते ऊसाच्या रसापासूनच तयार होते. त्या साईचं काय झालं म्हणून कारखान्यात दुराडं पेटलं नाही. मस्तपैकी तुमचं तिकडचं सगळं चाललंय साहेब, पण इकडं आमचा भाग जळतोय. नियोजनाचा सगळा अभाव आहे. आपला कारखाना बंद पडला, भकास लागते भकास. 4 मरकुरी जळात्यात कारखान्यापुरतं.
तुम्ही रात्रीचे पत्रकार मंडळी फक्त जा, ह्या सीझनला कारखान्यावर झकमकाट असतो, ट्रॉल्याची ट्रॉल्या लाईन लावून वेटिंगला असतात, ट्रॅक्टरच्या भरलेल्या नंबर दृश्य कॅमेऱ्यात टिपा, तिथं कुठं सिक्युरिटी दिसतोय का नीट बघा, कुठं कोण आहे का ड्युटीला नीट बघा. भयानक अवस्था असती तर वाटते काय घडलंय बाय, केरसुनीच्या पोटी मूळ जन्माला आलं आणि हे काय होऊन बसलं असं मनात प्रश्न येतो. लकला त्यांचे ते व्यवस्थित आहे. संघर्ष पाचवीला पुजलेला आहे, आमचं आयुष्य संघर्षात चाललेलं आहे. सर्वशी आनंद होतो. आपण जो सगळ्यांनी सत्कार केल्याबद्दल मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. मोठा होत नाही, त्याचा एक दिवस अंत असतो. तसं दादाच्या मनात श्रीमंती, दादाने अनेकांना मोठं केलं, यांचं कोणी केलंय कल्याण, यांना कोणी मोठं केलं, पण यांना स्वप्न वेगळी पडायला लागल्यात. पुण्यात आता मला कॉम्पिटिटर नाही, पुणे ग्रामीणमध्ये उद्याचा पालकमंत्री, उद्याचा मी आमदार, सरकार आलं तर, आपण निवडून आलो तर, त्याच्यात बरेच प्रॉब्लेम आहेत. जॅकपॉट चला शिवाय आम्ही आमच्या ट्रॅकने अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही आमचं काम करत राहू, आहोरात्र कष्ट घेऊ. आम्ही छोटे पण स्वाभिमानी आहेत. आणि मला ती स्वाभिमानी चेहऱ्यांची सगळे कार्यकर्ते माझे छोटे आर्थिक ताकद नाही कोणाला देऊ शकला तर रवी काळे रात्री तुमच्या कुठल्याही आमच्या आरतीताई असतील, आता यांच्याबद्दल आरतीताई भुजबळांना होकार दिला मला, यांना माहित, तुला माहित, पण बाकीच्यांना माहिती का आरतीताईंनी.
पद्धतीने प्लॅनिंग केलं, म्हणून तुम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन नक्कीच काम कराल एवढी मला तुमच्या दोघांवरही खात्री आहे. आणि अजून संघटनेबद्दल बोलायचं झालं तर साहेब, आपण त्या दिवशीच आपल्या अधिवेशनाला होतो. दादांनी त्या दिवशीच ॲड्रेस केला होता की आपली कार्यकारिणी लवकरात लवकर झाली पाहिजे. त्यानंतर त्या दिवशी मुंबईला सुद्धा बोलवलं होतं. तर मला फर्स्ट टाइमच भेट होती बापू आमची, पण त्यांनी एवढं आवर्जून असं सगळं विचारल्यावर खरंच असं वाटलं की आपल्याला कोणीतरी विचारात घेणारा माणूस आहे आणि आपला निर्णय योग्य आहे. त्यानंतर तुम्ही परवा पण पाहिला असेल, आपल्याला 6:45ची वेळ दिली होती. दादा तिथे 6लाच हजर होते. तिथे गेल्यावर पण आदराने मला तिथे जवळ बसवलं, बापूंना बसवलं. जी माझी 2-3 कामं होती, आपण महिलांवरती आता दुर्गांना सांगितलं, मला इतकं बरं वाटलं की माझं पहिलंच पत्र होतं, पण ते लगेच तिथे ठणकावून सांगणारे दादा की जिल्हा अध्यक्ष आहेत, यांचं जे काही काम असेल ते नक्की तुम्ही फर्स्ट प्रायोरिटीने करायचं. पण मोनिका सांगतो, काम घेऊन येताना सार्वजनिक कामं घेऊन येत जा, वैयक्तिक नाही. तर मी दादांना म्हणलं, दादा एवढ्या 8 वर्षात कधीही वैयक्तिक कामं कुठे केली नाही. मी मध्ये माल इथे रवी बापू बस.
जीव काढून आपण
आम्हाला तू बी आज वेगळंच बोलायला लागलं, काही कळलं नाही त्यांना बी काय झालंय. मी बोलणार आहे त्यांना, तुमच्यासाठी काय केलं आम्ही हे आमच्या मनाला माहिती. परंतु ठीक आहे, राजकारणात त्यांची दृष्टिकोनातून त्यांनी भूमिका स्वीकारली असेल. पर्याय म्हणून आता कोणाचं नाव जर पुढे येईल तर व्यक्तीपेक्षा तो आपल्या अजितदादाचा माणूस आहे, अजितदादाच्या पक्षाचा आहे, त्या पक्षाचा राष्ट्रवादीचा आहे, ही भावना ठेवून आपल्याला काम करावं लागेल. आणि म्हणून Shirur तालुक्यामध्ये गेली 50-50 वर्ष काम करताना असंख्य कार्यकर्त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. मी स्वतः असंख्य कार्यकर्त्याला सहकार्य, आपल्याला आपली संघटना या जिल्ह्यात, या तालुक्यात बांधायची आहे आणि ती बांधित असताना तुम्हाला यापेक्षाही खूप काम करावं लागणार आहे, लोकांच्या पुढे जावं लागणार आहे, लोकांना हे सगळं समजून सांगावं लागणार आहे. तरुण कार्यकर्त्यांची फळी मोठ्या प्रमाणात आपल्याजवळ आहे, मोठ्या प्रमाणात येत आहे. तरुणांना सुद्धा दिशा दिली पाहिजे. माझ्या अनुभवातून सांगतो, ज्या राजकारणात भविष्य एकच नेतृत्व यशस्वी होऊ शकतं ते म्हणजे अजित पवार, कारण त्यांच्याबरोबर 10 वर्ष मी काम केलं. कसं जाणार होणार हे आता मी गणित तुम्हाला सांगत नाही. वेळ आल्यानंतर माझा तुम्हा मला जीवाचं रान करा. आज रविवारपासून वालेकर मी कवरही प्रामाणिकपणे काम केलं म्हणले असता, त्यांना संधी देणारा म्हणले असता, हा माझ्या खुर्चीला जर लावून बसणार म्हणल्यावर माझी काही किंमत राहील. हे तुम्हाला दिलेलं आहे, चांगल्या पद्धतीने काम केलं पाहिजे. आता की येणारा काळ हा अतिशय आणीबाणीचा आहे. राजकारणात एवढं ध्रुवीकरण झालेलं आहे की माझ्या 50 वर्षाच्या 60 वर्षाच्या राजकारणात असं राजकारण कधीच पाहिलं नाही. त्याला आज खात्री नाही उद्याच काय होईल, समाज कुठल्या दिशेने जाईल, पक्षामध्ये फाटाफूट आहे, राजकारणामध्ये बरेचसे स्प्लिंटर झालेलं आहे. यामुळं राखीव जागेमुळं मराठी समाज अत्यंत असंतुष्ट आहे, अतिशय असंतुष्ट आहे. इतर मागासवर्गीय समाज सुद्धा समाधानी नाही, ही निवडणूक होत आहे. पक्षाला काय होईल हे सांगता येत नाही आणि अशा अशांत आहे. लोकांचं काम करण्याची संधी मिळालेली आहे, पक्षाचं काम प्रामाणिकपणे त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे, त्यांच्या सत्काराला आपण गेलं पाहिजे. पार्टीची मिटिंग होत आहे आणि तिला आपण सगळेजण उपस्थित आहोत. सगळा तरुण वर्ग आहे, शिवसेनेबरोबर जाण्याचा आणि त्यानंतर बऱ्याचशा लोकांमध्ये चर्चा परिवर्तन झालं. थांबणार कोण कोणाबरोबर थांबणार अशा चर्चा समाजामध्ये सुरू झाल्या. Shirur म्हणून निवडले गेले आणि पक्ष उभा करण्याचं काम अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपल्यावर आलं. माननीय सगळे तुमचा सगळ्यांचा नामोल्लेख करा. बाराकर साहेब सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत, गायकवाड साहेबपासून तर सगळेच आमचे मित्र आहेत. पण आज तो प्रसंग आलेला आहे तो फार आणीबाणीचा आणि निकालीचा आहे. राजकारण केलं त्यामध्ये जिल्ह्यावर लढवल्या, तालुक्यावर लढवल्या, हे सगळं करीत असताना या राजकारणात आलेले आहे. फळे आमच्या बरोबर.